हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना.
कसं वाटतंय?
कसं वाटतंय? <laughs> अवघड आणि कठीण वाटतंय.
सगळी गडबड गडबड चालू आहे.
एवढ्या मल्टिपल गोष्टी चालल्या तिकडे आयुष्यात. हे बघा,
सात आठ वाट्या आमरस खाल्ल्यानंतर साधना.
What is बोला?
जिकडे माझा मित्र अंतरपाट पडल्यानंतर जिकडे नवरा होणार आहे ती प्लेस बोहला आहे.
आता बघ, दाखवतो तुला आज खरा बोहला काय असतो. चला जाऊया. जसं सेटवर पहिले रेडी होतात फिमेल आर्टिस्ट किंवा असा मध्ये वेळ मिळाल्यावर लगेच फोटोशूट करून घेतात, तसा मी विचार केलाय आता की मी रेडी झालेलो आहे. साधना रेडी होईपर्यंत जरा सोलो फोटो काढून घेऊया. काय बोलतो अग्नी? चला.
गालीची लाली मेहंदीत आली, उन्हात मळली लागे हळद ओली.
मी माझ्या कॉलेजकडून एक कॉम्पिटिशन करत होते, I N टीची ड्रामा कॉम्पिटिशन. ते एक म्युझिकल प्ले होतं आणि माझं त्याच्यात सिलेक्शन झालं होतं. आणि तिथे ऑडियन्समध्ये अक्षय होता. मग त्याने आमच्या नाटकातल्या कोणाकडनं तरी शोधून काढलं या मुलीचं नाव काय आहे वगैरे. मग त्याने शोधलं, मग आम्ही चॅटिंग करायला लागलो.
साजिरी ज्याची प्रिया नववधूती सुंदरा, नटून सामोरी उभी आज साज आगळा, तोच हा चेहरा तरी रंग न्यारा आजचा.
सो तिला बघितल्यानंतर जसं ती म्हणाली की गाता गाता मला ती आवडली, सो ते गाण्याच्या मागे मला ती दिसली होती आणि ती जशी मी इमॅजिन केली त्याच्या पलीकडे ती स्वभावाने सुंदर निघाली, त्यामुळे तीच. काकतकर, आज कुठे भेटायचं आपण?
आज बोहल्यावरती भेट साजना, आज बोहल्यावरती भेट साजना.
बोला म्हणजे तिने लिहिलेलंच सगळं काही खूप रिलेटेबल आहे. म्हणजे खरंच सांगायचं झालं तर आज आपण इथे भेटूया, तिथे भेटूया, अमुक भेटूया, तमुक भेटूया, मग ते लपून छपून प्रेम करणं काय असतं ते आम्ही केलेलं आहे. सो मी तिला सांगतो की आज बोहल्यावरती भेट साधना.
आज बोहल्यावरती भेट साजना, हो आज बोहल्यावरती भेट साजना.
वाजा जोरात.
मांगल्यं तन्तुनानेन मम जीवना हेतुना कंठे बदनामी सुभगे त्वं जीव सरदा सतम.
बोहल्यापर्यंत पोहोचणं आणि एकमेकांना बोहल्यावर भेट साधणं म्हणणं हे प्रेम.
करून अंतर पाट दिसती पुढे सातही जन्म ग. नेशी तू तुझ्या सवे कुलवधू सौभाग्य ग. गळा तुझी या बांधतो मांगल्य माझे आज ग.
मान्य आहे का सगळं?
सगळं मान्य आहे.
हो ना? शुभमंगल.
सावधान. मांगल्यं तन्तुनानेन मम जीवन हेतुना. मांगल्यं तन्तुनानेन मम जीवन हेतुना.
आज बोहल्यावरती भेट साजना, आज बोहल्यावरती भेट साजना, आज बोहल्यावरती भेट साजना, हो आज बोहल्यावरती भेट साजना.
अरे बस ये बस, हे संपलं लग्न रे, लग्न संपलं माझं आता. माझं जेवढे जेवढे आले त्यांना धन्यवाद.
चला रे चला चला, लग्न संपलंय.
वाजले की चार.
चला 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 चला, उठा, उठा, चला उठा,
चला चला चला.